आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष उदयनराजेंना महायुतीकडून उमेदवारी उशिरा दिली यातच उदयनराजेंचा पराभव झाला असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली

उत्साहानं सामान्य जनता अवरात करायला लागलेली आहे सकाळपासून मी त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी आहे प्रचंड प्रतिसाद त्यांना आहे आज केळगरला ही सभा सगळ्या डोंगरी भागातल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी निमंत्रित करून झाली मोठी सभा झाली तिथल्या लोकसंख्येपेक्षा कितीतरी मोठी संख्या ही सभा झाली मला वाटतं शशिकांत शिंदे शंभर टक्के मोठ्या मताच्या फरकाने दोन लाखापेक्षा जास्त फरकाने निवडून येतात उदयनराजेंसारखं एक आव्हान आहे समोर काय आव्हानाकडे कसं बघतात उदयनराजेंना तिकीटच एवढ्या उशिरासह भारतीय जनता पक्षाने दिलं की त्यातच त्यांना त्यांना द्यावं का नाही ना याच्याविषयी चिंता होती त्यांना द्यावं का न द्यावं याच्याविषयी निर्णय नव्हता दिदा मनस्थितीत भारतीय जनता पक्ष होते त्यामुळे उदयनराजेंचा त्यातच पराभव झाला आहे असं मला वाटतं असं एक नवीन वीज निर्माण कतारी आणि कतारी वाजवणारा माणसा दोन चिन्ह काही गफलत होणार नाही तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारीचं चिन्ह हे वेगळ्या प्रकारचा त्याला चिन्हाचा आकार आहे तुतारीचा वेगळा आहे आणि जी आहे ती ट्रम्पिट आहे तिला तुतारी म्हटली ही आहे पण ॲक्च्युली सिम्बॉल हा फक्त सिम्बॉलच येतो ई व्ही एम मशीनवर त्यामुळं काही अडचण येणार नाही शिंदेच्यावर केसेस घालण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि एकदा निवडणूक सुरू झाली तुम्ही केसेस तर तु हे चुकीचं आहे आणि त्याचा खरं म्हणजे जास्त रिॲक्शन या लोकसभा मतदारसनातील आणि आणखीन चिडून लोक शशिकांत शिंदेना तीन कोरेगावचे आमदार साहेबांची लायकी काढली असा शब्द त्यांनी वापरला की त्यांची लायकी नाही यशवंत विचार बोलण्याची मांडण्याची काही लोक भ्रविष्ट झालेले असतात त्यांना काही दिसत नाही आणि त्यांना काय बोलायचं चव्हाणांच्या नंतर पवार साहेबांचाच विचार यशवंतरावांच्या विचाराचा पवार साहेबांच्या रूपानं लोक पवारसाहेबांच्याकडे पाहतात त्यामुळं पवार साहेबांच्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर बोलण्याचा अधिकार हा शरद पवार साहेबांचाच आहे आणि ह्या शिंदेचा नाही पण जे काय हे शिंदेचं नाही आहे आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी, बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष